नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Maharashtra राज्यात गुरांची खरेदी विक्री बंद असल्यामुळे बीड जिल्ह्यातील गुरांचा आठवडी बाजार ठप्प झाला असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. महाराष्ट्रात खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना रस्त्यावर मारहाण केली जात आहे याचा आरोप करत दिनांक सतरा जुलैपासून महाराष्ट्रात कुरेशी समाजाच्या वतीने जनावरे खरेदी विक्री बंद करण्यात आली आहे. गेल्या सात दिवसापासून कोणत्याही आठवडी बाजारात व्यापारी येत नसल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा होत आहे. आष्टी येथील नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी केली. बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
अन्याय होतो ह्याच्यासाठी आम्ही कुरेशी समाजाने ऑल महाराष्ट्रभर बंद पुकारलेला आहे. ह्याची शासनाला वर दखल घ्यावी ह्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलतो, मोर्चा घेऊ. मागणी हे का बुवा, आम्ही जित्रा बी क- खरेदी केली, खरेदी विक्री करून बाहेर निघालो शेतकऱ्याकडून तर लगेच अं, गाड्या धरतेत आमचे. काही ब- कुरेशी समाजाचा माल आहे, की व्यापाराचा माल असतो, आमच्यापाशी आम्ही लायसन होल्डर आहे आणि अनेक गोष्टी आहेत. आणि डिपार्टमेंट पैशी गेलो तरी म्हणते तुमच्यापाशी काय पुरावा आहे, काय आहे तुमचं, तुम्ही आ, कापायला न्यायला लागलेत, हे आमच्यावर अन्याय होतो. याला कुठं ती वाचा फुटण्याकरता आम्ही ही महाराष्ट्रभर बंद ठेवलेले ऑल कुरेशी जमातमुळं बेमुद्दत बंद आहे ही आमचं. आणि त्यांना जर गाववंश जर ही धरायचीच नाही गाड्या आहे तर त्यांनी कंपन्यावर रेट मारावा. कंपन्या स्लॉटर हाऊस एक फार मोठाले झादनी माल जातो बाहेर देशाला, ती थांबावं त्यांनी. आमच्यावर गरीबावर अन्याय करून त्यांना काय भेटणार आहे? आम्ही आम्ही पोटाची खळी भरायसाठी ही कुटाणी करतो, कुठेतरी दोन रुपये आपण कमवून लेकरा बाळाच्या तोंडात घालायसाठी आम्ही ही करतो काय, तर याच्यासाठी आमच्या मागे लागत आहेत. त्यांनी कंपन्यावर रेट मारा, जी बाहेर देशाला माल जातो त्याच्यावर मारा, गव्हर्नमेंटनी बंदी आणा. जर आम्ही गाय कापलेलं दिसलो तर आम्हाला दहा वर्षाची नाही वीस वर्षाची सजा द्या, आम्ही मान्य करू. पण आम्ही ही काही धरलं, म्हैस दिली कापायला चालली, बैल नेलं कापायला चालली. आता ही जर्शी वासर मोडके तुडके ही आम्ही जी नापास माल आहे ती घेतो भाकड चित्रपट. आम्ही काय गावरान माल घेतो का? आमच्या समाजातून कुठे बी गावरान माल दिसलं तर तुम्ही आमच्यावर केसेस करा, दहा वर्षाची शिक्षा आहे तर वीस वर्षाची करा, त्याला कायदा करा, कायदा करून आम्हाला काम द्या, आमची ही मागणी.
समाजाच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, कृषी समाज या धंद्यावर स्वतःच उपजीविका भागवतो, समाजाचा हा जो मोर्चा आहे या ठिकाणी शादिक कुरेशी, त्याचबरोबर नगरसेवक शाकीर कुरेशी या सर्वांनी मिळून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. तर या मोर्चाला Republican Party of India Athawale गटाचा पूर्ण आष्टी तालुक्यामध्ये पाठिंबा आहे. आणि गोवंश हत्या जो शासनाने मंजूर केलेला आहे, तर आमचं असं म्हणणं आहे पक्षाचं, गो गो हत्या हा कायदा पूर्वीच आहे, परंतु नवीन या सरकारने गो वंश येथे टाकले आहे. तो वंश शब्द फक्त खुडावा म्हणजे यांची रोजीरोटी चालू होईल. त्याचप्रमाणे जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे जे म्हातारे गुरु आहेत, जे कामातून गेलेले भाकड जनावरे, या शेतकऱ्यांची सुद्धा यामध्ये फार मोठी नुकसान आहे. तेव्हा शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करून आणि आता शादिक भाईंनी सांगितल्याप्रमाणे काही लोक त्यांच्या तरुणांना किंवा त्यांच्या व्यापार करणाऱ्या माणसाला त्रास देतात, तो शासनाने किंवा पोलिसांनी त्याची दखल घेऊन त्यांना जे कारवाई करायची शासनाने पोलिसांनी करावी. इतर खाजगी लोकांना तो अधिकार कोणी दिला? तो अधिकार फक्त शासन म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनी त्यांच्यावर काय काय योग्य कारवाई करायची असेल ती करावी आणि इतर जे समाजाने किंवा इतर जे गाव गुंडांनी त्यांना त्रास देण्याचं थांबवावं, एवढीच माझी मागणी आहे. जय भीम.
आज तहसीलदार इथं निवेदन द्यायला आलेले आहे, कारण आमचे समाजावर फार गंभीर गुन्हे दाखल व्हायला लागलेले. आज खेड्यापाड्याने जर गेले तर बाजारात जरी गेले तर आम्ही कायद्याप्रमाणे पावती वगैरे करून जनावर घेऊन येतो. दहा पंधरा किलोमीटर गेल्यावर गोंड प्रवृत्तीचे काही लोक बजरंग दल विश्व हिंदू परिषदच्या नावावर हाणामारी करतात आणि त्यांना <clears throat> जर त्यांना दिली नाही खंडणी तर ती काय करतात, पोलिसाला फोन लावतात आणि डिपार्टमेंट त्यांच्या दबावाखाली येऊन आमच्यावर गुन्हा दाखल करतो. कारण ती गाडीवर बी गुन्हा दाखल करतो, ड्रायव्हर बी आणि घेणाऱ्यावर बी गुन्हा दाखल करतो. असेच आमच्यावर एक लाख छत्तीस हजार केसेस झाले, दुसरं कोणावर काय झालेलं नाही. आणि असे जर केसेस झाले आम्ही धंदा कसा करावा? आज आम्हाला उपाशी मारायची वेळ आलेली आहे, कर्ज पाण्याने पैसे काढायला लागलेले आहे. जनावराला परमिशन द्यावं आम्हाला. जी पंधरा वर्षाचा बैल आहे, जी अंतुल आहे, ती एक महिना चारा खात नाही, ती शेतकऱ्यांनी सांभाळून करणार काय त्याचा? मग त्याच्यामुळे शेतकरी बी आमच्या संग यायला पाहिजे रस्त्यावर.
भारत एक मिनिट एक मिनिट भारत भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं ए एक मिनिट हा. भारत भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं इथला शेतकरी जोडधंदा म्हणून एक दुधाचा व्यवसाय जास्त प्रमाणामध्ये वळलेला आपण पाहिलेला आहे. आणि दुधाचा जन धंदा करत असताना आपण ज्या पद्धतीने बघतो की जर्सी गाय असेल किंवा संकरित गायचा एक निर्मिती आपल्या भारत देशामध्ये जास्त प्रमाणात झालेली आहे. पण झालं असं का ज्या वेळेस ते भाकड होती किंवा वयस्कर झाल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी कधी कुठेही ऑप्शन नसतो, ते विकून त्याच्यामध्ये अर्धे पैसे टाकून ते बाजारामध्ये आणले जातो आणि ते विकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते नवीन पैसे टाकून अजून ते दुधाच्या व्यवसायासाठी ते जोडधंदा करण्यासाठी ते उभा राहतो. पण कुठं ना कुठं आमच्या कुरेशी समाजावर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार चालू झालेला आहे. कारण का आमच्याकडे आम्ही लायसन होल्डर आहे, आमच्याकडे बाजार समितीचे सर्टिफिकेट असताना, आम्ही व्यापारी असल्याचं आमचं प- पशी प्रमाणपत्र असले असल्यानंतरही गोवंश हत्या कायदा हा बंदी, कत्तल बंदी झालेला आहे. पण तरी पण आम्ही वाहतूक करत असताना आमच्यावर विनाकारण गोरक्षक दलाच्या नावाखाली काही गुंड प्रवृत्तीचे लोक येतात आणि ते लोक आम्हाला सांगतात की हे चित्र तुम्ही कत्तलखान्यासाठी कापण्यासाठी घेऊन चाललेलं आहे आणि ते जर मुस्लिम असेल तर ते त्याच्यावर कारवाई केली जाते आणि तोच जर माल हिंदू समाजाचा माल जर बाजार समितीपर्यंत येत असेल तर तो समाजावर कुणीही अत्याचार किंवा आज महाराष्ट्रामध्ये पण दहा वर्ष झालेले कायदा करून एकही कुणावर गुन्हा दाखल झाला नाही. मग हिंदू समाज ज्या वेळेस हा जे गोवंश अं, ज्या वेळेस त्याचा कामाचा नसतो, ज्यावेळेस ते विकायला आणलेला असतो, मग तो कशासाठी घेऊन गेलेला असतो? तर त्याच्यावरनं कारवाई करता फक्त एका समाजावर, विशेष समाजावर, मुस्लिम समाजावर टार्गेट केलेला आहे. आणि याच्यामुळं पुरुष समाजाची जी उपजीविका आहे किंवा आमचं जे पारंपरिक जे व्यवसाय आहे, आमचा जे वडील प्रचलित आमचा जे व्यवसाय आहे, त्याच्यावर आज गदा आणलेली गेलेली आहे. त्याच्यासाठी आमचे ऑल महाराष्ट्रभरातील जमियतुल कुरेश संघटने वतीने महाराष्ट्रभरामध्ये संप पुकारलेला आहे आणि आष्टी तालुका जमियतुल कुरेशच्या वतीने आम्ही ह्या प- पाठिंबाला आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि ह्या पाठिंबासोबत आम्ही जर शासनाने आमची हे दखल घेतली नाही तर पुढील आमचं आंदोलन हे मुंबईच्या मंत्रालयावर असणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी. आमच्या आजचं निवेदन शासन दरबारी पोहोचवलं.
मागणीसाठी या तहसीलवर एक मोर्चा आणलेला आहे साहेब. आमची मागणी अशी आहे का शासन दरबारी जे कायदा आहे ते कायदा आमच्या पुरता नसून सगळ्या पुरता कायदा लावला पाहिजे. आम्ही जर माल घेतलं तर आमच्यावर बंधन होतो आणि विकणाऱ्यावर बंधन नाही. आमचा ज्या वेळेस माल घेतला जातो त्यावेळेस आमच्या आळवणूक पिळवणूक वाटा धरला जातो, आमच्यावर अत्याचार होतो आणि आमच्याकडे सर्टिफिकेट किंवा मार्केट यार्डचे आमच्याकडे पावते असताना सुद्धा शासनाकडे आमची त्याची काय जे, अं, आम्ही ही दिली तर ते आमच्यावर काही त्याचे बघ- बघितलं जात नाही, काय त्यांच्याकडे आहे का नाही. डायरेक्ट आमच्यावर खटले भरले जातात आणि हे खटले कवर चालायचे म्हणून हे महाराष्ट्रभर आम्ही कुरेशी समाजाने जे आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला आमचं पूर्ण बाकीच्या इतर पार्ट्याचा सुद्धा आणि शेतकऱ्यांचा सुद्धा ह्याला अं, पाठिंबा आहे. शासनाच्या दरबारी आम्ही दिलेले निवेदन जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून आमच्या मागण्या पूर्ण करावे आणि आमची दखल घेण्यात यावी.
आज या ठिकाणी आष्टी तालुका जमियतुल कुरेशच्या वतीनं आष्टी तहसीलवर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. जो गोवंश हत्या कायदा आहे तो पूर्वीपासूनच लागू आहे, परंतु त्याच्या माध्यमातून काही गोरक्षणाच्या नावाखाली जे बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, म्हणजे अह, जे काय कायदे पंडित जे स्वतःला समजतात ते कुरेशी समाजावर जो अन्याय करतो त्यांना दोन पैसे दिले की ते गाड्या सोडतात आणि ज्यांना पैसे दिले नाहीत त्यांना मारहाण करून अं, पोलिसांना फोन करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. माझं म्हणणं एवढंच आहे की या ठिकाणी जो कायदा आहे त्या कायद्याच्या माध्यमातून अं, पोलिसांनी कारवाई नक्की करावी, पण हे खाजगी माणसं जे आहेत, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हे जे या ठिकाणी या कुरेशी समाजावर अन्याय करतात ते शासनाने त्यांना गाड्या अडवण्याचा अधिकार आहे का? ते आधी त्यांनी बंद केला पाहिजे. शासनाने त्यांना अ, एक जी आर काढून म्हणा किंवा एक कायदा करून समज दिली पाहिजे आणि पोलिसांनी त्यांच्या माध्यमातून जे कायद्यात बसतंय ते नियमानुसार त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
परभणी शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या प्रभाग समिती ब अंतर्गत पंचवटी नगरमधील ऑटो पॉईंट येथील सार्वजनिक शौचालयाचा पाईप फुटल्यामुळे दुर्गंधीयुक्त घाण व पाणीमुळे येथील रहिवाशांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्यामुळे येथील नागरिकांनी काय मागणी व विनंती केली जाणून घेऊया. एक निवेदन देऊन या त्रासापासून संरक्षण देण्याची मागणी केली आहे. लखन वामनराव शेजुळे यांनी शहर महानगरपालिका प्रभाग समिती ब येथे.
कोणी येईना झालं.
झालं आता येऊन आम्हाला सहा वर्ष झालं तरी पण ही घाण अशीच आहे. याच्या अगोदर बी अशीच घाण होती, कोणच निर्मळ नाही केलं. ते मामा आहे तर ते बोलते तर सगळे लोक त्यालाच भांडायला येते. तर आम्ही बी म्हणायला गेलं की आम्हालाच भांडत येत लोक, नाही तर म्हणतात कवाडं लावून बसा. मग मग ही अशी घाण, आमचे लेकरं बाळं आहेत, आम्हाला जेवू वाटत नाही घरामध्ये.
आम्ही निवेदन दिलेलं आहे म्हणून.
हां, पुन्हा किती बाऱ्या नगरपालिकेला जाऊन यायला, नाल्या काढणारे येते तर तिकडूनच जातात काढून, इकडं काय नाल्या काढायला येत नाही. तर मग आम्ही कसं राहायचं इकडं? कोणी विचारच करत नाही आमचा की कसे राहते आणि कसे नाही म्हणून. त्या लोकायला म्हणायला गेलं जनावरं येते तर इकडं ते लोक म्हणते तर तुम्ही तुमचे कवाडं लावून बसा. मग कसं बसायचं आम्ही? इतकी घाण झालेली आहे इथं. संडास हे पाणी, त्या बाईच्या म्हशी आहेत तिकडं, त्या म्हशीची घाण आहे वायलीची इकडं. हां, कोणीच ऐकत नाही इकडं. मग म्हणायला गेलं की लोक भांडायला उठत येतं आम्हाला, असं आहे आमचं.
मेरा नाम कलीम खान है. मैं परभनी में रह के दो हज़ार सात से ये एरिया में रहता हूँ और ये शौचालय का जो है पूरी तकलीफ़, पूरी नाली का इसका पानी रोड पे आ रहा और आने के बाद में हमारे बच्चे बीमार गिर रहे। और नगर पालिका को बार बार निवेदन दिया हमने, हमारे पास उसकी रिसोर्ट है, हमारे पास सब है, कभी नगर पालिका इधर ध्यान नहीं दे रही. और घर पट्टी नल पट्टी वसूल करने तो ऐसा आ रही जैसा कि वो ये हो रहा, दस दस हज़ार पंद्रह पंद्रह हज़ार रुपये घर पट्टी आ रही. हम भर के परेशान हैं, फिर भी हमारे घर के सामने स्वच्छ नहीं है. अभी बेग साहब को भी हमने कॉल किया था, उन्होंने भी आए नहीं, उन्होंने कोई बंदे भेजे नहीं। नाली साफ़ करने को छः छः महीने नहीं आते, कचरे की गाड़ी आती नहीं, फिर हमने रहना कैसा? हमारे बच्चे बार बार जाते दवाखाने में ले जाते, बुखार चढ़ती लाते, दवाखाने में ले जाके चेकअप करते। फिर ये जानवर मोकार जो है उनकी तकलीफ़ है। जो सामने जो आयुर्वेद लोग बैठे वाले हैं और उनको भी बोलने गए तो वो झगड़े को आ रहे, उसलिए अपन ने बोलना छोड़ दिए। उसके बाद में साहब को भी बात करा मैंने और साहब को बोल के ये रोड भी नहीं है, अभी इसके कई रोड बा कई बार रोड बनाने का वो आया, रोड नहीं बना, नालियाँ नहीं बने, कुछ भी नहीं बन रहा है यहाँ पे। तो फिर मैंने वहाँ बुलाया इनको कि बाबा ऐसा ऐसा है, हमारे ऊपर कोई ख्याल करने वाला नहीं है और हमारा कोई वाली नहीं है समझो ये इस एरिया में। दो हज़ार सात से रहता मैं यहाँ पे और दो हज़ार सात से संडास के पाइप फूट गए, पूरा खान घर के सामने, नमाज नहीं हो रही, इबादत नहीं हो रही। नमाज पढ़ने को गए तो पूरी वही घर में ये मोकार जानवर आ रहे, मोकार जानवर खेट रहे दीवालों को, इसको उसको, तो इनको बोले तो ये बढ़ चढ़ के कुछ भी बोल रहे करके, उससे अपन बोलना ही छोड़ दिए। और उसके बाद में हमारी ये गुजारिश है कि भाई आयुक्त साहब से कि हमारे को सिर्फ ये एरिया अच्छा करके दो, हमको रहने के काबिल बनाओ, आप इस पे ध्यान दें और स्वच्छता अभियान ज़रा अच्छा चलाए और ज़रा ये साफ़ करे। इसके बारे में मैं बोलना चाहूँगा, इसके अलावा कुछ नहीं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
इथं नाका आम्हाला संडासचा लई ताप होय नाका, आम्हाला नाका संडासचे पैप फुटून गेले तर त्याचा आम्हाला निस्ता वास येतं आहे, आम्हाला जीव वाटत नाही. आम्हाला नाका सगळं नाका इथं नाका शेणकुडं आहे नाका, शेणाचा बी निस्ता असा वास येत आहे नाका, आम्हाला रात्रभर झोपी ये झोपी येत नाही. तर हां आम्ही कसं राहायचं आणि कसं खायचं? आम्ही आम्ही रोज दवाखान्यात जातो तरी आम्हाला नाका तापी आमच्या हटत नाही. तर आमचे लेकरं बाळं घेऊन आम्ही नाका कसं कसं राहतोत नाका आमची आम्हालाच माहिती. असलं तर आम्हाला नाका इतका त्रास आहे या, आम्हाला का असं नाका कुठं जावा म्हणून सुद्धा इ- इच्छा होत नाही. आम्ही का अडचण नाका आम्हाला घाण हे होलं नाका चा होईल या रोडवर सुद्धा पाणी आलेलं आहे, इतकी घाण आहे का अशी विचारायची सोय नाही. तुम्ही याचं काहीतरी नाका नियोजन करा आमच्यासाठी, तर आम्हाला नाहीतर राहायची मुश्किल आहे ह्या इथं राहा आम्हाला संडासपाशी. स्वच्छता आम्हाला चांगलं करून देण्याची स्वच्छ हे या आम्हाला एक तर हे रोड करून द्यावा, हे नाका संडासचं पाणी नाका कुंकड तरी काढून देणे, आम्हाला नाका साफसफाई पाहिजे, आम्हाला ही मागणी आहे. आम्हाला बाकी काही नाही. रोड पाहिजे इतका, नाल्या काढून द्यायला पाहिजे, नाल्या बांधकाम करून द्यायचं आहे.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. Jai Hind.